हॅलो फ्रेंड्स, मी सारिका, सारिका वाघमारे व्लॉगमध्ये आपलं स्वागत आहे. तर मी काल अंगारकी चतुर्थीनिमित्त असे बाप्पांसाठी गोड असे प्रसाद बनवलेले गव्हाच्या पिठापासून तळणीचे मोदक. तर आपण आता रेसिपीला सुरुवात करू. तर मी एका प्लेटमध्ये 2 वाटी गव्हाचे पीठ घेतलेलं आहे. असे 2 वाटी गव्हाचे पीठ घेतलेलं आहे आणि अर्धा टीस्पून मी मीठ घेतलेलं आहे. आणि त्यात अर्धी वाटी दूध घालून मी एकत्र मिश्रण असे मळलेलं आहे, जेणेकरून आपल्याला मोदक खूप स्मूथ बनतात दूध घातल्यामुळे. तर मी एकीकडे पीठ मळून घेतलेलं आहे आणि 10 मिनटं मी त्याला झाकून ठेवणार आहे. तोपर्यंत एकीकडे मी खोबरं किसून घेतलेलं आहे, सुका खोबरा. सुका खोबरून झालेला आहे, हे पाहू शकता तुम्ही. असे लहान बारीक असे किसून घेतलेला आहे खोबरा. तर मी गॅसवर कढईत खोबरा भाजून घेतलेला आहे, थोडंसं लालसर होऊस तर, जेणेकरून खोबऱ्याचं वास नाही येणार सारण भरल्यानंतर. तर त्यात मी गूळ मिक्स केलेला आहे, किसून घेतलेला गूळ आहे अर्धी वाटी. तर ते देखील एकत्र मी मिश्रण एकत्र केलेलं आहे, लालसर भाजून घेणार आहे. आता त्यात मी अर्धी वाटी खसखस घालणार आहे. खसखस आणि इलायची पूड त्यातच मी मिक्स केलेली आहे. तर असा चांगला आपला सारण तयार झालेला आहे. मी एकीकडे असे गव्हाच्या पारी बनवलेला आहे, त्यात मी सारण घालून मोदक बनवणार आहे. हे बघा, हे पारी बनवून झालेलं आहे माझं. त्यात मी सारण भरून हातानेच मी मोदक शेप देऊन मोदक बनवणार आहे. हे पहा, हे पारीला एकावर एक घडी घालून असे आपल्याला मोदकाचे शेप द्यायचे आहे, जेणेकरून मोदक फुटणार नाहीत तेलात घातल्यानंतर. हे पाहू शकता तुम्ही, सुंदर असा मोदकचा आकार आलेला आहे.
मी प्रत्येक पारीत याच प्रकारे मी सारण भरून मोदकाचा आकार देणार आहे. सारण असं भरायला पाहिजे की पारी फुटणार नाही आणि तेलात मिक्स नाही होणार. तेलात मिक्स झाल्याने तेल काळं होईल. या पद्धतीने आपल्याला पारी व्यवस्थित असे एकावर एक घडी घालून मोदकाचा आकार द्यायचा आहे. थोडीशी जरी आपल्याला ओपन असेल तर मोदक फुटण्याची शक्यता असते. हे पहा, या पद्धतीने आपल्याला हा मोदक बनवून घ्यायचा आहे. बाप्पांसाठी सुंदर असा मोदक बनवलेला आहे. हे पाहू शकता, मी प्रत्येक पारीत याच प्रकारे मोदक सारण भरून मोदक तयार केलेला आहे. मी एका कढईमध्ये तळण्यासाठी तेल घालून कढईमध्ये तापायला ठेवलेले आहे. आता आपण हे मोदक तळून घ्यायचं आहे. मी प्रत्येक वेळेस 4-4 मोदक घालून असे मी तळून घेणार आहे. जोपर्यंत सोनेरी कलर येत नाही आहे तोपर्यंत मी हे मोदक व्यवस्थित तळून घेणार आहे. हे पाहू शकता, सुंदर कलर आलेला आहे, सोनेरी कलर. असेच मी 4-4 मोदक घालून मी असे 21 मोदक बनवलेला आहे बाप्पांसाठी. तुम्ही पाहू शकता, असा सुंदर असा कलर आलेला आहे मोदकाला. बाप्पांना प्रसाद देऊन झालेला आहे. तुम्हाला एक मोदक मी काढून दाखवणार आहे. किती सुंदर कलर आलेला आहे आणि सारण देखील किती छान दिसतोय, खाण्यासाठी खूप छान टेस्ट येतो. तर आजचा हा व्लॉग आणि हा आजचा मोदक, तळणीचे मोदक कसे वाटले तुम्हाला नक्की मला कमेंट करून सांगू शकता. तोपर्यंत बाय बाय.